मराठा समाजाच्या बाबत फडणवीसांच्या मनात द्वेष आहे. मला जेलमध्ये टाकले तर त्यांना दिसेल मराठा समाज काय असतो ते. जसा कापूस फुटल्यानंतर संपूर्ण शेत पांढरं दिसते तसे सर्वत्र मराठेच मराठे दिसतील, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील पुढे बोलताना म्हणाले की, महाराष्ट्र अशांत करू नका, माझ्यावर दबाव आणू नका, मी राजकीय टीका केलेली नाही, पण ते राजकारणी आहेत. मी दहा टक्क्यांचे आरक्षण स्वीकारले तर मी चांगला आणि नाही स्वीकारले तर याला गुंतवा, अशी यांची भूमिका आहे. त्यामुळे माझा संयम सुटला. मी नेत्याला बोललो तर मराठा समाजाच्या नेत्याला राग येण्याचे कारण काय, असा सवाल जरांगे पाटील यांनी उपस्थित केला आहे.
मनोज जरांगे म्हणाले की, राज्य सरकारकडून दडपशाही सुरू असल्याची टीका त्यांनी केली आहे. तर मराठा आंदोलकांनी शांततापूर्वक आंदोलन करावे असे आवाहन जरांगेंनी महाराष्ट्रातील मराठा बांधवाला केले आहे. मी मराठा समाजाची हार होऊ देणार नाही. मला जेलमध्ये टाकलं तर माघारी येऊन पुन्हा लढेल. फडणवीस साहेब नादी लागू नका. तुमच्या मागे आमदार आहेत या भ्रमात राहू नका, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे.